नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. काही ठिकाणी उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात झाली आहे तर काही ठिकाणचे उमेदवार बाकी आहेत. महाराष्ट्रात आणखी बऱ्याच जागेवरचं चित्र स्पष्ट व्हायचं बाकी आहे. अशातच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं ते आजच्या अंतरवाली येथील मनोज जरांगे यांच्या बैठकीकडे. आज झालेल्या बैठकीत काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडले. त्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण आज प्रकाश टाकणार आहोत. ते म्हणाले की महाराष्ट्रात मराठा बहुल 17 ते 18 लोकसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघात मराठा समाज ठरवेल तोच उमेदवार निवडून येईल. सरकारला देखील त्यांनी धारेवर धरत काही मुद्दे मांडले. ते म्हणाले की मराठा आणि कुणबी एकच आहेत, हा कायदा पारित झाला पाहिजे. आचारसंहिता संपली की लगेच सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करा. संपूर्ण जिल्ह्यातून एकच मराठा उमेदवार उभे करा, त्यामुळे मराठा मतांचं विभाजन होणार नाही. प्रत्येकानं आपल्या गावाकडे जायचं आणि गावात बैठक घ्यायची. ज्या दिवशी आपले गाव एकत्र येईल त्या दिवशी संपूर्ण समाज एकत्र येईल. आपला समाज हरला नाही पाहिजे, त्यामुळे तुम्ही भावनेच्या आहारी न जाता गावागावात जाऊन बैठका घ्या. त्यानंतर आपण सगळ्यांची मते जाणून घेऊन 30 तारखेच्या नंतर आपला निर्णय मीडिया समोर जाहीर करू. इथून समोर मराठा समाजानं कोणत्याही सभेला जायचं नाही, कोणत्याच पक्षाचा प्रचार करायचा नाही, असे काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी आजच्या बैठकीत मांडले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच काही मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. अंतरवाली सराटी या ठिकाणी आरक्षणासाठी उपोषण सुरू असताना मराठा समाजावर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासाठी मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला वारंवार विनंती केली, परंतु सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. तसंच सगळे सोयरे यांची अंमलबजावणी केली जात नाही. कुणबी आणि मराठा एकच असून देखील 50% आत आरक्षण दिलं जात नाही. यामुळे मनोज जरांगे यांनी या सर्व मुद्द्यांवर तोडगा काढण्यासाठी होळीच्या दिवशी म्हणजेच आज अंतरवाली या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीसाठी कालपासूनच राज्यभरातून मराठा समाजाची उपस्थिती होती. त्यामध्ये त्यांनी प्रचंड जनसमुदायाला संबोधित करताना काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. यातून त्यांनी मराठा समाजाची राजकीय भूमिका देखील स्पष्ट केली. ती राजकीय भूमिका सध्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी आणि समोर होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मनोज जरांगे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की मी कोणतीही निवडणूक लढवणार नाही, याबद्दल मी ठाम आहे. त्यामुळं मला राजकारणाकडे ओढू नका. राजकीय मार्ग माझा नाही आणि असू शकत नाही. मी मराठा समाजाचा मुलगा आहे. मराठा समाज माझा मालक आहे. समाजानं माझ्या खांद्यावर दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी कुटुंबातलं लेकरू म्हणून मी आरक्षणासाठी काहीही करण्यासाठी तयार आहे. पाठीमागच्या 7 महिन्यात मी कोणत्याही प्रकारे मराठा समाजाचे हाल होऊ दिले नाहीत, समोर देखील होऊ देणार नाही, ही माझी जबाबदारी आहे, असं देखील ते म्हणाले.
राहिला प्रश्न राजकीय गोष्टींचा, तर मी मराठा समाजाच्या शब्दाच्या पुढे कधीच जाणार नाही, परंतु लोकसभेचा विषय हा समुद्रा इतका मोठा आहे, त्यामुळं आपला विषय हा लोकसभेत नाही, दिल्लीमध्ये आपलं कोणीच ऐकत नाही, तर आरक्षणाचा विषय हा राज्य सरकारकडे आहे. त्यामुळं आपण जे ठरवलं होतं की गावागावातून लोकसभेसाठी उमेदवारी दाखल झाली पाहिजे, सध्या तरी ते आपल्याला करता येणार नाही, कारण यामुळं आपलंच मतदान विभागलं जाईल आणि त्यातून आपले प्रचंड नुकसान होईल आणि याचा फायदा असा होईल की दुसराच एखादा उमेदवार निवडून येईल जो आपल्या फायद्याचा असणार नाही. त्यामुळं गावातून सध्या अर्ज दाखल कुणीही करू नका. मराठा समाजाची ताकद इतकी आहे की महाराष्ट्रात मराठा लोकसंख्या असलेल्या लोकसभेच्या मतदारसंघात 17 ते 18 लोकसभा मतदारसंघ असे आहेत की त्या ठिकाणी मराठा समाज ठरवेल तोच उमेदवार निवडून येईल. त्यामुळे आता सगळ्यांनी अर्ज दाखल करण्यापेक्षा प्रत्येक मतदारसंघातून अपक्ष उमेदवार उभा करावा, गावागावात जाऊन बैठका घेऊन सर्वे करा आणि कुणाला उभे करायचे हा निर्णय मराठा समाजानेच घ्यायचा आहे. आपल्यासोबत मुस्लिम बांधव आहेत, तसेच दलित बांधव देखील आहेत. आपल्याला येणाऱ्या लोकसभेत एकजुटीनं मतदान करायचं आहे. मराठा समाजाची ताकद फुकट वाया घालवायची नाही. त्यामुळं आपली राजकीय भूमिका ही असणार आहे की आपण आपला एकच अपक्ष उमेदवार उभा करून त्याला निवडून द्यायचं आहे. इथून समोर मराठा समाज ठरवेल तीच आमची दिशा असेल आणि मराठा समाज ठरवेल तोच आमचा उमेदवार असेल, असे देखील त्यांनी स्पष्ट केलं. मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलताना ते म्हणाले की मराठा आणि कुणबी एकच आहेत, याचा आधार आणि सबळ पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे सरकारला आरक्षणाबरोबरच सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी देखील करावी लागणार आहे आणि हे राज्य सरकारचं काम असल्यामुळं राज्य सरकारनं याकडे विशेष लक्ष द्यावं असं देखील ते म्हणाले. आता मराठ्यांनी यासमोर इतर कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराच्या सभेला जायचं नाही, आपलं घर आपण सोडायचं नाही. भावनेच्या भरात न येता आपण आपल्या उमेदवाराला यावेळी 100% मतदान करायचं आहे, जेणेकरून आपल्या जातीच्या पाठीमागे अपयश लागता कामा नये, याची काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार आहे. या सर्व मुद्द्यांचा बारकाईनं जर आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की मराठा समाज आता राजकीय मैदानात उतरला आहे आणि मनोज जरांगे म्हणतात त्याप्रमाणे लोकसभेच्या त्या 18 जागा कोणत्या आहेत ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे, कारण त्या 18 जागा महाराष्ट्रातील लोकसभेचं भविष्य ठरवणार आहेत. तुर्तास इथेच थांबूयात. आपण पाहत रहा News Tapu.